नमस्कार. आता माझ्या दिवेकरांना अंत्यविधीसाठी कोणतेही पैसे मोजावे लागणार नाहीयेत. सुमारे 6 ते 6.5 लाख लोकवस्ती असलेले हे माझे दिवा शहर हे अत्यंत दुर्गम विभागात गणलं जातं आणि कोणत्याही शासनाच्या योजनेपासून हे शहर वंचित राहिलेले आहे. या माझ्या दिवा शहरात अत्यंत गोरगरीब जनता राहते आणि अनेकदा त्यांच्या जवळील किंवा त्यांच्या नातेवाईकांमध्ये कोणाचं निधन झालं तर त्यांच्या अंत्यविधीसाठी त्यांना उसने पैसे घेऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात. ही फार दुर्दैवी बाब आहे आणि ह्याचा अनुभव मी खूप वेळा घेतला आहे आणि ही बाब माझ्या लक्षात आली. त्यानंतर 27 मार्च 2023 रोजी मी ठाणे महानगरपालिकाच्या आयुक्तांना हे पत्रव्यवहार लिहिलं आणि त्याच्यामध्ये लिहिलं की जसं कल्याण डोंबिवलीमध्ये मोफत अंत्यविधी सामग्री दिली जाते, तशी योजना दिव्यात देखील राबवावी, जेणेकरून माझ्या या गोरगरीब जनतेला त्याच्यामध्ये सहाय्यता होईल, म्हणजे त्यांच्या दुःखात अजून भार पडणार नाही. ही बाब खूप संवेदनशील होती आणि यासाठी मी आयुक्तांना पत्रव्यवहार केला आणि ही बाब लक्षात घेत यंदाच्या अर्थसंकल्पात, 2024-2025च्या अर्थसंकल्पात मोफत अंत्यविधी योजनेसाठी 2 कोटींची तरतूद करण्यात आली आहे आणि उशिरा का होईना पण या प्रशासनाला जाग आली, त्याबद्दल मी समस्त दिवेकरांतर्फे आणि माझ्या भारतीय जनता पार्टी दिवा शहरातर्फे मी प्रशासनाचे आभार मानतो आणि लवकरात लवकर या 2 कोटीच्या तरतुदीचा प्रस्ताव अंमलात आणावा अशी समस्त दिवेकरांकडून मी विनंती करतो. धन्यवाद.